मित्रांना वाढदिवसाची पार्टी देण्यासाठी खिशामध्ये पैसे नव्हते. त्यावेळेस 7 आरोपींनी प्लॅन आखला. ह्या अल्पवयीन मुलांनी एका व्यक्तीस अपहरण केल्याने नंतर त्याच्यासोबत असं काही भयंकर कृत्य केलं ते पाहून सगळ्यांनाच धक्का बसला. गणेश सकाहारी चत्तर हे रस्त्याने रात्रीच्या वेळी पायी जात असताना काही मुलांनी त्यांचं अपहरण केलं. उसाच्या कांडक्याने तसेच हाताने मारहाण करून त्यातील एकाने त्यांचा गळा दाबला. त्याचवेळी 2 जणांनी चाकूने त्यांच्यावर हल्ला करत त्यांचा खून केला. मृतदेह उसाच्या शेतात टाकून त्यांच्या खिशामधील असलेला मोबाईल काढून घेतला. हा मोबाईल नंतर 4,500 विकला. पैशांच्या उद्देशाने हा खून केल्याची मुलांनी कबुली पोलिसांना दिली आहे. यातील काही अल्पवयीन मुली हे नशेडी आहेत. त्यांच्यावर मद्याच्या बाटल्या आढळून आल्या आहेत. पोलीस अजून तपास करत आहेत. मात्र मयत व्यक्ती कोपरगाव तालुक्यातील हांडेवाडी येथील असल्याचं पोलिसांच्या तपासात निष्कर्ष झाला आहे. या मृताचा मोबाईल अल्पवयीन मुलांनी शहरातीलच एका दुकानामध्ये 4,500 रुपयांना विकला. त्यातून मिळालेल्या पैशातून वाढदिवस साजरा केला आणि मित्रांना पार्टी दिली. दुकानदाराकडून हा चोरीचा मोबाईल त्यातीलच एका मुलाने विकत घेतला आणि नंतर हा प्रकार उघडकीस आला आहे. कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील 42 वर्षीय गणेश सकाहारी चत्तर हे 8 जूनपासून बेपत्ता होते. त्याच दरम्यान शिर्डीजवळील नांदुर्गी बुद्रुक येथे एका शेतात अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याने पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली होती. मृत व्यक्तीच्या पाठीवर धारदार शस्त्राचे वार केल्याचे त्याचा मृत्यू झाला असं वैद्यकीय अहवालात 13 जून रोजी प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. त्यावेळेस ह्या 7 आरोपींना अटक करण्यात आली आहे. मात्र मित्राच्या वाढदिवसाला पार्टी देण्यासाठी पैसे नसताना असं कृत्य केल्यामुळे भयंकर हत्येचं हे गूढ उखललं आहे. सध्या शिर्डी परिसरामध्ये ह्या घटनेने सगळ्याकडेच खळबळ माजली आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा.